मामा कॉपीराईट पडन, गाणी पण कर.
हिथंच लावू का ह्या स्वस्तिकवरच? ह्या स्वस्तिकवरच लावू का?
हो तुम्ही.
कॉपीराईट पडन ना?
नाही पडत. आजकाल गाड्यांना लय ही करत नाहीत मैत्रिणींना, पुसून घ्यावं लागतं.
हम्म, हम्म,
कुकास तसं डाग उमटतात ना. लांब न काढ की बाळा व्हिडिओ. इथंच ठेवू का तांदूळ ते थोडं?
हो.
तिथं ठेवल्यावरती हे होत. त्या आमच्या पप्पूनी गाडी घेतली मैत्रिणी, त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी बघितली. त्या दिवशी आलता तो, पण ही झालतं किंक्रात होती ना, संक्रांती दिवशी घेतली होती.
हा.
मग त्याच्या 2-3 दिवस त्याला भाडं होतं, त्यामुळे त्याला येता नाही आलं. मग आज आला.
दिवाळी जाऊन आला.
आणि तो आहे ना ही करतो, गाड्यांचं भाडं करतो ना तो.
हम्म.
म्हणजे गाडी कशासाठी घेतली त्यांनी?
वर्दीसाठीच.
वर्दीसाठी. त्याच्या दोन पहिली एक गाडी आहे अजून आणि ही एक गाडी घेतली, अशा दोन गाड्या आहेत. तर बारामती तालुक्यात जर कुणाला तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे नसेल तर त्याचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते मी वर्दीसाठी. जर कुठं अचानक तुम्हाला जायचं असेल गडबडीने तर नंबर सांग बाळा.
नंबर 9960 40 95 63.
9960 40 95 63.
95 63.
आणि जरी तुमचा नंबर नाही लक्षात आला तरी माझा नंबर तर आहेच तुमच्याकडं, मला मेसेज करा, मी तुम्हाला पप्पूचा नंबर देत जाईल.
96
ही धर 2 मिनिटं, आता वटी भरती गाडीची.
96 57 48 00 33.
आता त्या दिवशी भाऊजींनी सांगितलं होतं वहिनी ही करायचं, ही करू नका म्हणले, साडी नका अख्खी ही करू, गाडीला क्रेचेस पडतात. तर ठीक आहे. माझ्या भावाच्या अशाच लय गाड्या येऊन दे आणि माझ्या सगळ्या भावांना लागूपाठ गाड्या मिळून दे देवा, सगळ्यांचं चांगलं होऊन दे. झाली आमची पूजा. आता आम्ही चाललोय बारामतीला आणि बारामतीतून मी जाणार आहे कृषी प्रदर्शनला. माझं आता सगळं काम उरकलंय. आज रविवार आहे. मी चालले त्याच्या म्हणजे का चालले ते पण तुम्हाला सांगते, कारण का मला पुढल्या वर्षी माझं ना तिथं भाडं किती असतं, काय असतं तिथं, कसं प्रतिसाद कसा आहे, काय आहे, ते सगळं मला बघायचं आहे, जेणेकरून मी पुढच्या वर्षी आपलं तिथं ही लावू शकते, दुकान लावू शकते, हे का नाही, म्हणून जाणार आहे.
हो. बाय.
मावशीने वानवळा आणलाय मैत्रिणींनो, हरभऱ्याची भाजी वल्ली खायला. आता वल्लीच करू ना ग, कांदा घेऊन आली या. आणि कशाला उपटलं ग?
परत दिली मी तुम्हाला भाकरी करायला
<laughs> मेथीची भाजी सगळं आणलंय तिने. आता हे असंच ठेव पिशवीतनं वतू का?
पोळ्याचं कोण करा मी
चल तिकडं जाऊ. नाही वत्ती की कशावर तरी.
सगळं घेऊन आले मावशी. गमेला ठेवू का? दाखवते तुम्हाला काय काय आणलंय ते. चला.
हरभऱ्याची भाजी बाया गरम झाली एवढ्यातच.
हा,
एवढ्यातच गरम झाली.
उष्णता असते ना त्यातले.
हो.
हो का, हे आणलं कांद.
अहो, रोजही किती आणि हिला ना.
असू द्या ग, आली की घेऊन माझी मावशी.
रोज काय निघते या गुरुवार झाले.
<laughs> माझ्या ताईसाहेबांना तर लय आवडते मी हरभऱ्याची भाजी ओली.
काय करू करायचं कोणत्या.
हो का, ही बोट फुटते ती, त्याच्यामुळं हरभरा कविता विकती या.
होय. खूप कसला मोड झालाय बघ की भाजीचा. हरणाने खाल्ली आणि मग फुटली या.
गावरान. हा हा हा, शापा आणली या. किती बी भाजी किती आणली बघा मैत्रिणींनो.
तो बळत गावली अगं, थोडी थोडी गावली.
कोथमीर तर कसली आहे.
मग रान तुझ्याच रानातली म्हणल्यावर कसली असते.
असं दे अगं, पण कष्ट करणार, कष्ट करणार करतय की तू काम करती की ग, कष्ट करते की मावशी माझी.
मग काम कर.
तुम्ही म्हणता ना का एक दिवस सुद्धा तो रानात गेली नाही साधं दाखवाय सुद्धा, मला सवडच होत नाही, कवा जाऊ मी.
काही शापाचं कमी आहे त्यात.
आता कोथिंबीर, आता तुला वांगी कधी न्यायची?
मी नेईन त्यांच्या जागी.
काकांपाशी देईन.
हम्म. केवढा मोड झालाय भाजीचा बघ की.
<laughs>
हरणाने खाल्ली ती.
एक दिवस शापा आता केली पालक काल घेतलेली. एक दिवस करायची कांद्याची पात, एक दिवस करायची शापा, एक दिवस करायची कोथिंबीर. चुका पण आणलाय मावशीने बघा.
आणि शेपा कर ना मिक्स दोन्ही मिळून.
सगळे हो का किती आणले बघा.
हम्म.
<laughs> किती बी भाजीच भाजी खायला.
ती पुंचक्यातली होती ना.
ह्याशी मावशीने माझ्या इतकी मंडई आणली, इतकी.
बया, तुझ्यात रानातली.
<laughs>
ही बघ की पुंचक्यातली या.
हा,
आणि ही सेपरेट अशी हरभऱ्यात टाकलेली आहे.
ठीक आहे, इकडे इकडे इकडे.
किती छान आहे ही.
हा हो का,
ती सेपरेट टाकली म्हणलं ती आपली.
ही सेपरेट टाक. आणि आता बाजार वाढ अगं, तो अजून कर, अजून कर.
आता टाकली की आणली की एक एक किलो आणलंय सगळं लावायला. कांदा लावते ना आणि लावते कांद्याची पत्ती. कांदा उगावलेलाच नाही झालाय.
आता अशीच ठेवली मस्तपैकी गारव्याला राहील स्लॅबमध्ये. फ्रीज नाही, नाही तर फ्रीजमध्ये किती दिवस माळवं राहतं.
हम्म. आता एक दिवस मग आणून दिला असतो.
कोथिंबीर हो का फ्रीजमध्ये राहतं, असं राहत नाही गोसावळे.
हा ना.
भाजी करायला आणलं लई छान लागते अगं भाजी. तुलाच आता एका दिवशी मी
बर देईन मी एखादी साडी.
लय छान झालं.
ठेव गाडीत निश्चित ना.
हा नेसलं
<laughs> तुला उशीर झाला यायला पूजा करायला.
असं.
आता मी निघाली मैत्रिणींना पप्पूच्या गाडीतच बारामतीला. डोकं दुखतंय लय.
त्यातच ठेव मग. आप्पांनी पण साडी दिली आमच्या इनबाईनी.
हा. <laughs>
इनबाईनी पण साडी दिली, इनबाईने दिली, आकाने दिली,
आईने पण दिलती ना ग?
मावशीने दिली त्याच्या, नानाने दिली, रामाने दिली.
हा हा
लई मचापाची बी द्यायच्या वल्ला ती बी साडी टाकायची आमच्या दारात नाही तशी पुजायची.
हा हा हा.
अजून कविता वहिनीकडे राहिले जायचं.
बापूने दिली. जा जा बाबा.
अजून कविता वहिनीकडे जायचं राहिले.
कविता वहिनी लय रुसली
कविताकडे कवा जायचंय? कविता
पेढा संपला की पेढा घेऊन जावं लागतं.
या. तिथंच घे, तिथलंच घे,
तिच्यातनंच विकत घे ना, तिच्यातनंच विकत
हा
ते पैसे देईन तिथंच घे आणि जा.
घे की.
बर.
जा बाबा जा. लेकरू वाट बघत बसलं या माझी बहीण.
संध्याकाळची का?
<laughs> हा चला मी निघाली आता.
नाही तर येता येता जातो. जाऊन दे का गाडीत मग? कशाला
माझं डोकं जाम दुखतंय मैत्रिणींनो, पण आता बळच चालली.
उशा पण आहे का अगं त्याच्या?
हा जाऊ का मावशी?
हा जा, मी पण जाते. जा का तिथं?
ही कानातलं लय धोकेबाज आहे बरं का, कवी खालचं लटकून पडतंय, दोनदा पडलं होतं.
तिथं बी काय चालवलंय महाराज. पडलं का?
हे आमचं गाव आहे मैत्रिणींनो. हे आमच्या गावातलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर. आणि ही जुनं वाड आहेत ना ती समृद्धी कशाला आल्या तिथं. भाऊजी आमचं काहीतरी पैसे काढायला आला असताना ATM मधनं. पहिला गावातनं हिथनं रस्ता होता, नंतर न उड्डाण पूल झाल्यावरती पूर्ण झाला. आमच्या गावातनं जर आलं पालखी महामार्गाने तर ह्या पुलावरनं नाही यायचं, ह्या खालच्या रस्त्याने यावं लागतं. पुलावनं पलीकडून उतरून दोन्ही साईडने रस्ता आहे पुलावनं खाली यायला, डायरेक्ट सरळ यायचं जाधव वस्तीवरती. आणि हे कविताचं आणि ह्यांचं घर आहे ना ह्याच रोडला आहे, पण पलीकडल्या साईडला आहे गावातनं. आता आपल्याला कसब्यात जायचंय ना. हा जो रस्ता आहे ना वरचा मग पालखी महामार्गाचा, तो जातो बारामती ह्याला MIDC मध्ये, MIDC. आणि मी जे कोंबड्यांकडे होती ना पोल्ट्रीवर मैत्रिणीने, तर तुम्हाला पोल्ट्री दाखवते. इथं आमच्या त्यांनी घेतलेली पोल्ट्री. ही जी गाय बांधली ना ती आमची पोल्ट्री होती, ती गाय बांधलेली. इथं दिदी माझी 3-4 महिन्याची होती तेव्हा मी इथं दिदीला घेऊन राहत होती. काहीच नव्हतं, हाय असंच जसं आहे ना तसंच आहे अजून. तर दाजींनी अर्धा एकर रान घेऊन पोल्ट्री टाकली होती. आता ह्या साईडला झाल्या ती घरं बऱ्यापैकी. आणि ही जी चढाव होतं ना ती एक घर होतं इथं नंतर ना असं. आणि जिथं कविता आणि ती राहत्यात ना त्या कविताच्या ह्यांच्या घराच्या पाठीमागे शेळ्यांचं शेड होतं पप्पू.
<coughs>
मला लई दिवस झाले ती पोल्ट्री दाखवायची होती, पण मला ती योगच येत नसायचं दाखवायला. आज तो योग आला म्हणून तुम्हाला मी दाखवलं. आणि ही तर कविताचं आणि ह्यांचं आता घर आहे रोडच्या कडेलाच.
काय काय?
काय नाही, आली की.
कुठे येत आहे? किती वेळ झालं मी वाट बघतोय ना.
दाजी वाट बघत बसलं होतं. आता जाऊ का?
ओके ओके हा.
<laughs> पप्पानी सोडलं मला.
काय पैसे पैसे दिले का त्याला? मग इतक्या इतक्या लांब आणलंय तुम्ही.
नाही, त्याला कशाला पैसे लागायचे? <laughs> ह्यात हे कशाची शेती लावली काय माहिती मधीच.
ही अंजीर, ही जांभळ.
जांभळ लावलेत, केळी लावली, इकडं फुलं इथं. इकडे यावं ह्या साईडला. सूर्यफूल किती छान आहे. हे सूर्यफूल आहे ना, जसं जसं सूर्य फिरन ना तसं तसं त्याचे तोंड फिरतं मैत्रिणींनो. संध्याकाळ दुपारी आता सरळ होईल, संध्याकाळी सूर्याकडे तोंड होतं त्याचं. काय म्हणतो दादा?
फॅन भेटले
<laughs>
खूप आवडतात आम्हाला, सांग की.
हं.
होय, कुठं राहतो तो?
हा, आम्ही तर कचेरीपाशीच राहतो.
आणि कितवीला आहे?
सातवीला. सातवीला.
सातवीला आहे. होय, गणूला आहे की आमचं MIDC शाळेला. दादा पण आला इथं.
होय.
काय म्हणता बाकी?
बाकी काय नाही.
आलोय आज रविवार सुट्टी म्हणलं चला एवढं तरी काम करू.
मग काय, तिथं बघितलं आम्ही.
तुम्ही इथेच असता का मग?
हा,
बरं.
शाळेत असते CBSE ला.
तुम्ही पण तुम्हाला काय हे मिळलंय का?
नाही नाही, इथंच आहे, कामालाच आहे मी.
होय.
हा.
आपले झाड नाही काही अगं त्याच आहे निघत त्याला निघत वाळल्यावर. चला पुढं या. त्याला ब्रूम म्हणतात. काय म्हणजे
त्यात काय आहे हो? हो, तुझं तोंड.
पाणी पितोय ती.
नाही, वरचं आलेलं खातंय.
हवा किती पाहिजे ते.
ते कल्ला असते, त्यातनं पाणी सोडतो आणि ते अन्न तेवढं आत घेतो.
नमस्कार, काय म्हणतोय?
ठीक आहे.
कुठून आलाय तुम्ही?
श्रीगोंदा.
श्रीगोंद्याहून आलं तिथं, कोकणगाववरून आलं तिथं.
कोकणगाव.
आणि हे आमच्या गावकरीच इथं बसलो होतो आम्ही एकत्र तिकडे सगळे.
ते मॅडम.
हाय.
हाय, बघता का सगळे व्हिडिओ?
हा, रोज.
Thank you.
Manisha, इकडे पहा, ते आमच्या मोठ्या सुनबाई.
हा हा हा.
त्यांचं नाव करते.
MCom झालंय त्यांचं शिक्षण.
हा,
आता मलेशिया पण आहे की, मलेशिया.
मलेशियालाच आहे परत 5-6 महिने.
हा, दुबईला.
कडकनाथ. अभ्यास. आज तारीख किती? 19.
दाजीने स्ट्रॉबेरी आणली, वही आणली एक. लय अभ्यास करतात दाजी, कुठं गेलं तरी अभ्यासच करतात. हो का, आम्ही अजून इथंच बसलोय.